तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी प्रज्ञा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर ज्यांना केसांचे प्रॉब्लेम आहेत, म्हणजे केस गळती खूप आहे, केस अकाली पांढरे झालेले आहेत किंवा केसांमध्ये डॅन्ड्रफ आहे, त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा आणि मी ज्या सांगते त्या टिप्स यूज करा. तुमचे केस कधीही पांढरे होणार नाहीत आणि त्याचबरोबर मऊ आणि दाट होतील. तर त्यासाठी मी अगोदर काय केलं आहे, एका पातेल्यामध्ये गरम पाणी घेतलं आहे, त्यामध्ये चहा पावडर टाकून पाणी उकळण्यासाठी घेतलेले आहे. त्याचबरोबर दुसरीकडे काय करायचं, जी मेहंदी आहे आपली नॅचरल हिना, अनुपूरची हिना, ती नॅचरल मेहंदी आहे ती घेतली. त्यानंतर जे पाणी उकळायला ठेवलेलं ते उकळल्यानंतर त्यात थोडेसे मेथीदाणे टाकले. त्याचबरोबर त्याच्यामध्ये जवस, कढीपत्ता टाकून घेतला आणि तसेच चिरलेली कोरफड टाकून घेतली. कोरफड चिरून घेतली कारण ती पटकन शिजेल त्यामुळं. आणि छान असं पाणी कमी गॅसवर उकळून घ्यायचं. ते पाणी इतपत उकळायचं की त्यामधली कोरफड वगैरे ते शिजली पाहिजे. एक जवळजवळ 15-20 मिनटं ते पाणी उकळून द्यायचं कमी गॅसवर, जेणेकरून त्या वस्तूंमधलं जे काही पौष्टिक घटक आहेत ते त्या पाण्यामध्ये उतरतील. आणि थोड्या वेळानंतर थोडंसं असं पाणी घट्ट व्हायला लागतं. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, ते थोडंसं पाणी घट्ट झालं की आपल्या मेहंदीमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हळूहळू हळूहळू त्याची पेस्ट बनवायची. त्यामध्ये थोड्याशा गुठळ्या होतात कारण मेहंदी थोडीशी ही असल्यामुळे हळूहळू हळू त्याच्यामध्ये पाणी ओतत राहायचं, मग छान मिक्स होते. तर सगळ्यात अगोदर आपण जवस का यूज करतो, तर जवसमध्ये काय ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स आहेत जे की केसांची मुळे मजबूत करतात, त्याचबरोबर केसांची वाढही होते. त्यासाठी आपण जवस यूज केलेला आहे. त्याचबरोबर आपण कोरफड यूज केलेले आहे. कोरफडीमुळे केसांमधला कोंडा कमी होतो आणि त्याचबरोबर केस अगदी मऊ आणि चमकदार होतात. चहा पावडर ही आपण कलर चहा पावडर ही केसांना कलर येण्यासाठी वापरलेली आहे. पण त्याचबरोबर त्या चहा पावडरमुळे केस जे लवकर पांढरे होतात ते पांढरे होत नाहीत आणि त्यामुळे केस जास्त काळ काळे राहतात. त्यामुळे चहा पावडर पण यूज करायची. तुम्हाला वाटत असेल तर कॉफी यूज केली तरी पण चालते, जे तुमच्याकडं अवेलेबल आहे ते यूज करा. तर कढीपत्ता आपण का वापरलेला आहे, तर कढीपत्त्यांमुळे जे नैसर्गिक पिगमेंट टिकवण्यासाठी कढीपत्ता खूप मदत करतो आणि त्यामुळे केसांची जी जाडी आहे म्हणजे वाढण्यास मदत होते, म्हणजे केस जाड होतात आणि त्याचबरोबर केसांना थंडावाही मिळतो. आणि आपण मेथी का वापरलेली आहे, तर आपण खूप आधीपासून ऐकत आले की केसांसाठी खूप मेथी खूप उपयुक्त आहे. ती केसवाढीसाठी केसवाढीसाठी आपण नेहमी यूज करतो. मेथीचा आणखीन एक फायदा आहे की मेथी आहे ना रात्रभर पाण्यात भिजवून ठेवायची, सकाळी बारीक करायची आणि त्यानंतर केसांना लावायची. त्याचा पण खूप छान इफेक्ट येतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. ह्या आपण शॅम्पू वगैरे हे यूज करतो ना, याच्यापेक्षा या गोष्टी यूज करून बघा. तुमचे केस खूप छान राहतील, वाढतील पण, चमकदार पण होतील आणि दाट पण होतील. आणि बाकीचे जे प्रॉब्लेम आहेत, केस गळती म्हणा, केसामध्ये कोंडा होणे, अवेळी केस म्हणजे लहान वयातच केस पांढरे होणे, ह्या सगळ्या ह्याच्यापासून तुम्हाला सुटका मिळेल. त्यामुळे जेवढं नॅचरल पद्धतीने आपण नॅचरल वस्तू वापरायचा प्रयत्न करू तेवढे आपले केस छान, मजबूत, दाट आणि चमकदार होतील. या गोष्टी लक्षात ठेवा. या गोष्टी वापरून आपण तेलही तयार करतो. मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल की तेल कसं तयार करायचं या सगळ्या गोष्टी वापरून. त्याचबरोबर याच्यामध्ये जास्वंदीची फुलंही घातली तरी चालतात. मला कुठे अवेलेबलच झाली नाहीत, मी बऱ्याच ठिकाणी पाहिली पण मिळाली नाहीत, मग त्यामुळे मी ती नाहीत यूज केली. तुम्ही जास्वंदीची पानं किंवा फुलं यूज केली तरी पण खूप छान इफेक्ट येतो. जास्वंदीच्या फुलांमुळे पण आपल्या केसवाढीस खूप मदत होते. हे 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 जे मिक्सचर आहे ना ते मी केसांना लावून बघितलं, खरंच खूप सुंदर केस झालेत, सिल्की आणि शायनी पण झालेले आहेत. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की याचा इफेक्ट तुमच्या केसांवर झाला का ते. आणि त्यानंतर मेहंदी व्यवस्थित मिक्स करायची. त्यात खूप खूप अशा गुठळ्या होतात, त्यामुळे बराच वेळ ते हलवत राहावं लागतं, जेणेकरून म्हणजे त्या गुठळ्या निघून जातील आणि गरम गरम केल्यामुळं त्या गुठळ्या कमी होतात. त्यानंतर मेहंदी एक 2-2.5 तास तरी छान भिजून द्यायची आणि त्यानंतर लावायची, कारण त्यामुळं ती मुरते आणि त्यानंतर कलर येतो छान केसांना. त्यामुळं बऱ्यापैकी वेळा आपण ती भिजवून ठेवायची आणि त्यानंतर अशी छान बघा मिक्स केली तरी पण त्यात थोड्या थोड्या गुठळ्या राहतच होत्या. त्या कमी भिजल्यानंतर पण त्या निघून जातात, पण गुठळ्या होणार नाहीत ती याची काळजी घ्यायची. आणि त्यानंतर हे जे शिल्लक राहिलेलं होतं ना हे, तर त्याची पेस्ट बनवायची आणि ती केसांना ॲप्लाय करायची आणि त्यानंतर केस धुवायचे. त्यामुळे खूप छान केस होतात. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.